अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल. मैं हूँ शादिक शाह, आप देख रहे हैं shasan bharti news. आइए एक नज़र कुछ खास खबरों पर. धन्यवाद.
मिळालाच पाहिजे,
पीडित ताईला न्याय नराधमाला फाशी.
मिळालाच पाहिजे.
अरे या नालायकाला फाशी, फाशी. आपल्या पीडित ताईला न्याय, आपल्या पीडित ताईला न्याय.
मालेगावमध्ये घडलेली जी घृणास्पद घटना आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या घटनेच्या विरुद्ध तिचा निषेध करण्यासाठी, पीडितेला न्याय मिळवण्यासाठी आपण आज सर्वजणी इथे एकत्र आलेलो आहोत. आपला बंधुवर्गही मोठ्या प्रमाणावर इथे उपस्थित आहे. आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आणि शंखनादाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना हे सांगू इच्छितो की आज आम्ही महिला सुरक्षिततेसाठी युद्ध करण्याचा शंख फुंकला आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण एक निवेदन देणार आहोत. ते निवेदन मी आपल्या सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून वाचून दाखवते आहे. प्रति मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य, निवेदक नारी शक्ती, न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या मालेगाव शहरातील सर्व माता भगिनी. विषय: मालेगाव येथे खाजगी रुग्णालयात घडलेल्या बलात्काराच्या घटनेबाबत निषेध आणि आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्या विरोधातील खटला जलद न्यायालयात चालवण्यात येऊन त्याला फाशीची शिक्षा होण्याबाबत. महोदय, मागील रविवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयात परिचारिकेचे प्रशिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर त्याच हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका जिहादी मुस्लिम डॉक्टर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने सदर युवतीला काही फोटो दाखवत ब्लॅकमेल करून अमानुषपणे बलात्कार करत अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेबाबत छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत मालेगाव शहरातील सर्व माता भगिनी महिलांचा तीव्र भावना असून आम्ही कटू शब्दात सदर मोर्चाद्वारे संताप व्यक्त करीत आहोत. सदर घटनेचा निषेध करताना आमच्या मागण्या पुढील प्रमाणे. एक, आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्या पोलीस कोठडीत गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी अजून वाढ करण्यात यावी. तसेच सदर आरोपीस कोणत्याही स्तरावर जामीन देण्यात येऊ नये.
सदर गुन्ह्याबाबत कायमस्वरूपी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी. तसेच सदरहू खटला माननीय विशेष न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येऊन आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. अशा प्रकारच्या भविष्यातील घटना टाळण्यासाठी मालेगाव येथील सर्व शासकीय व खाजगी रुग्णालयात SOP म्हणजेच सिस्टमॅटिक ऑपरेटिंग प्लॅन सक्तीने लागू करण्यात यावा. यामुळे सर्व रुग्णालयांना एक शासकीय स्तरावर शिस्त लागेल. आज रोजी महिलांच्या मनामध्ये दवाखान्यामध्ये जाण्यासाठी निर्माण झालेली भीती कमी होईल. सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी प्रत्येक आस्थापनात होते किंवा नाही याची माहिती घेऊन अंमलबजावणी न करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी. तसेच महाराष्ट्रात शक्ती कायदा तातडीने लागू करावा. सदर मोर्चाच्या माध्यमातून निवेदनाद्वारे आम्ही उपरोक्त मागणी शासन दरबारी मांडत असून या मागण्यांचा सरकारने गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर पूर्तता करावी, अन्यथा सदर घटनेबाबत महाराष्ट्रभर प्रबोधन करून आगामी काही दिवसात मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती.
भारत माता की वंदे.